नमस्ते, माझे नाव प्रेरणा नामदेव क्षीरसागर, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा टाकळी कुंभकर्ण, वर्ग चौथा अ. आज आम्ही परिसर अभ्यास धडा तिसरा साठवण पाण्याची या घटकावरील जुने जलसाठे याबद्दल काही माहिती सांगणार आहोत. जुने जलसाठे यामध्ये आहे पहिला विहीर. पावसाचे काही पाणी जमिनीत मुरते, ते मिळण्यासाठी विहीर खणले जाते.
जुने जलसाठे यामध्ये आहे दुसरा किल्ल्यावरचे तलाव व टाके. पूर्वी किल्ल्यावर लोक राहायचे, त्यांना पाण्याची गरज होती. किल्ल्यात तलाव असायचे, त्याचबरोबर दगडात खणलेली पाण्याची टाकी असायची.
जुने जलसाठे यामध्ये आहे तिसरा आड. पिण्याचे पाणी मिळवण्यासाठी पूर्वी आड खणले जायचे. त्यांचा घेर कमी असल्यामुळे भांड्यांनी पाणी घ्यायचे, त्यालाच म्हणतात पोहरा. सांगली जिल्ह्यातील आटपाडी या गावामध्ये प्रत्येक वाड्यात आड राहायचे. आता त्या गावात खूपच कमी आड राहिलेले आहेत, कारण की त्या गावात नळाने पाणी पुरवलेले आहे. आमच्या गावात पण तसेच घाले झालेले आहे, नळाने पाणी पुरवलेले आहे.
जुने जलसाठे यामध्ये आहे चौथा नदी व बांधारा. नदीचे पाणी अडवण्यासाठी नदीवर दगड किंवा मातीचे बांध बांधारे बांधले जातात.
जुने जलसाठे यामध्ये आहे पाचवं जुने तलाव. कमी पावसाच्या भागात किंवा मोठी नदी नसलेल्या भागात पूर्वी तलाव बांधले जायचे. बहुतांश तलाव बांधण्यासाठी दगड व चुना वापरला जायचा.
साठवण पाण्याची यामध्ये सा पुढील आहे सहावे जुने हौद. पूर्वीच्या काळातील पाणी साठवण्यासाठी हौद वापरले जायचे. मुख्य जुन्या काळातील मोठ्या शहरांमध्ये असे हौद आहेत, त्यापैकी काही आजही वापरत आहेत.
नव्या व्यवस्था नंबर एक धरण. पाणी साठवण्याच्या नव्या व्यवस्थापैकी प्रमुख म्हणजे धरण. या धरणामुळे खूप जास्त पाणी साठवता येऊ लागले. जास्त पाणी मिळाल्यामुळे जास्त शेती पिकवता येऊ लागली. शहरे वाढू शकली, कारखाने उभे राहू शकले, वीज निर्मिती करणे शक्य झाले. महाराष्ट्र, जायकवाडी, कोयना, उजनी, येलदरी अशी अनेक मोठी धरणे आहेत. ही धरणे नेमकी कुठे आहे हे आपल्याला पाठपुस्तकातील राज्यातला प्राकृतिक नकाशा शोधा. नंबर दोन विंधन विहीर. जमिनीतील पाणी वापरता यावे यासाठी पूर्वी विहीर किंवा आड खणले जायचे, पण त्यामुळे जास्त खोल असलेले पाणी वापरता यायचे नाही. विजेचा वापर सुरू झाल्यापासून पंपाद्वारे खूप खोलवरचे पाणी उपसणे शक्य झाले. त्यासाठी विंधन विहीर, बोरवेल खणले जाऊ लागले. या खूप खोल असतात, पण याचा घेर मात्र फार लहान असतो.
नव्या व्यवस्था भाग पहिला, भाग तिसरा. पाणपोई. घराबाहेर पडलेल्या लोकांना तहान लागल्यावर पिण्यासाठी पाणी लागते. यासाठी काही ठिकाणी रांजण अथवा माठ पाण्याने भरून पा पिण्याच्या पाण्याची सोय केली जाते. ती पाणपोई होय. पाणपोईच्या पाण्यासाठी मोबदला घेतला जात नाही. काही व्यक्ती किंवा संस्था अशा पाणपोई सुरू करतात. त्यामुळे लोकांच्या पिण्याच्या पाण्याची सोय होते. विशेष उन्हाळ्यात पाणपोईचा खूप उपयोग होतो.
Thank you.